आज टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या आहेत. पाहूयात आपण काय काय वस्तू बनवलेल्या आहेत.
माझे नाव दीक्षा. मी पेन ठेवण्यासाठी पेनचं बॉक्स बनवले.
छान.
नमस्कार, मी भाग्यश्री. मी झाड लावण्यासाठी कुंडा तयार केला आहे.
बेस्ट.
नमस्कार, मी राजनंदिनी. मी आज वॉलपीस बनवलेली आहे.
हा वॉलपीस आहे. ओके.
नमस्कार, माझे नाव वैशाली. मी आठवी या वर्गात शिकते. मी कुंडा तयार केला आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव नागेश. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकतो. मी कुंडी बनवली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव आयाज आहे. मी आता सातवी या वर्गात शिकतो. मी पाणी ठेवण्यासाठी विहीर बनवलेला आहे.
अरे.
नमस्कार, माझे नाव तनुश्री. मी पाचवी या वर्गात शिकते. मी फुलाची कुंडी बनवलेली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव खुशी. मी एक कुंडी बनवली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव शिफा. मी दुसरी या वर्गात शिकते. मी आज वॉलपीस बनवले आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव पल्ली. मी फुलाची कुंडी बनवली आहे.
हो, ही सुंदर बनवली.
नमस्कार, माझे नाव स्वराली. मी सहावी या वर्गात शिकते. मी आज फोटो फ्रेम बनवलेली आहे.
बेस्ट.
नमस्कार, माझे नाव श्रावणी. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकते. मी पेन ठेवायला बॉक्स बनवले आहे.
खूप छान.
नमस्कार, माझे नाव पल्लवी आहे. मी तिसरी या वर्गात शिकते. मी कुंडी बनवली आहे.
बेस्ट.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी. मी इयत्ता सहावी या वर्गामध्ये शिकते. मी फुलांची कुंडी बनवलेली आहे.
खूप छान.
नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. मी इयत्ता तिसरी या वर्गात शिकते. मी झाडे लावण्यासाठी कुंडी बनवली आहे.
वा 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 वा. हां.
नमस्कार, माझे नाव स्वराली आहे. मी झाडे लावण्यासाठी कुंडी बनवली आहे.
खूप छान.
नमस्कार, माझे नाव राजेंद्र गणराज तुमच्याकडे. मी कुंडी बनवली आहे. माझे नाव
छान छान.
नमस्कार, माझे नाव
थांबा. मी आणि माझा मित्र. नमस्कार, माझे नाव आणि माझा मित्र असं म्हणायचं. हां.
नमस्कार, माझे नाव माझ्या मित्राचे नाव बालाजी. आम्ही
बरं, ठीक आहे. हां.
नमस्कार, माझे नाव स्वराज आहे व माझ्या मित्राचे नाव नील व रविशंकर. हे आम्ही घर बनवले आहे.
वा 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 वा, काय भारी घर बनवल्यात रे. हां, बघू इकडं. वा वा वा, छान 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 छान. मस्त टाकाऊ वस्तूपासून सुंदर असे घर तयार केलेले आहे. अभिनंदन.
मी पाचवी या वर्गात शिकते. मी फुलकुंडी बनवली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव मध्या. मी चौथी या वर्गात शिकते. मी दिवा बनवले आहे.
काय बनवला?
दिवा.
वा वा वा, छान.
नमस्कार, माझे नाव श्रेया. मी पाचवी या वर्गात शिकते. मी ट्रायंगल शेप बनवले.
छान.
नमस्कार, माझे नाव प्राजक्ता. मी फुलकुंडी बनवली आहे.
फुलकुंडी, हां, पाहूया.
नमस्कार, माझे नाव अस्मिता. मी पाचवी या वर्गात शिकते. मी बॉलपिन बनवली आहे.
छान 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 छान. काय किती सुंदर वस्तू बनवल्यात, पाहूयात. हां.
नमस्कार, माझे नाव आदर्श. मी माझ्या आवडीची गाडी बनवली आहे.
बरं, छान छान. हां, पुढे.
नमस्कार, मी सध्या मी खेळण्यासाठी गाडी बनवली आहे.
छान छान. ही आहे का तुझी गाडी? वा वा वा, मस्त.
नमस्कार, माझे नाव कपिल. मी चौथ्या वर्गात शिकतो. मी मृदंग बनवला आहे.
कुठे आहे मृदंग? वा, कपिलने खूप सुंदर मृदंग बनवलेला आहे. वा, छान छान छान. आता पुढे पाहू आपण.
नमस्कार, माझे नाव ईशान. नमस्कार, माझे नाव यशराज. माझ्या मित्राचे नाव ईशान. आम्ही ट्रॅक्टर बनवलेला आहे.
ट्रॅक्टर, वा वा वा, खरंच की. अशा पद्धतीने आपण पाहिलेलं आहोत की सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहाने या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्यामध्ये तन्मन लावून काम केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. असेच एकापेक्षा एक छान छान कलाकृती तुमच्या हातून निर्माण हो याच तुम्हाला शुभेच्छा. मी सेलूकर सर, धन्यवाद. आपण हा व्हिडिओ पाहिलात, आपले खूप खूप आभार.